हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज सकाळी सकाळीच पाऊस सुरू झालेला आहे. जोराचा नाही आहे, पण श्रावण महिन्यात जसा सुरू असतो बारीक बारीक तसाच पाऊस सुरू आहे. आणि लांबवर असं धुकं, सकाळी उठले त्यावेळेला धुकं पण होतं. होतोय पावसाचा जो जो वेग आहे तो वाढत चालला आहे. असो, तर आजचं सकाळचं वातावरण जे आहे ते असं आहे. आणि माझा अजून टिफिन बनवायचा नाही आहे, <laughs> झाला आहे बनवून. आज गवारीची भाजी बनवली रोनितसाठी टिफिनला. चपात्या करून झाल्या, टिफिन पॅक करून झाल्या, भाजी अजून थंड होते. टिफिन पॅक आहे, भाजी थंड होते. हे बघा काय झालं इथे, रोनितनं काय करून ठेवलंय. हे जे स्लाईम होतं आणलेलं, रात्रभर इथंच असं पडून होतं, इथं पडलेलं होतं ते. आणि रात्रभर तसं असल्यामुळे त्याचं सगळं पाणी पाणी जे आहे ते निघून गेलं आहे. आत्ता मी ते डबीत भरून ठेवलं आणि ते पण असं ड्राय झालं आहे, स्लाईमसारखं राहिलं नाही आहे. असं असतं ना, म्हणून मग मी जे आहे ते स्लाईम आणत नाही, पण सापडलं तर घेऊन दिलं त्याला खेळायला. खूप धुकं आहे, खूप धुकं आहे या साईडनं. मला वाटतं मोब कॅमेऱ्यामध्ये तेवढं दिसत नाही आहे, व्हिडिओमध्ये ते असं दिसत नाही आहे, पण खूप धुकं आहे. मोगऱ्याची फुलं. काय विचार करतोय? काहीच नाही.
पाऊस पडतोय ना आज, शाळेत खेळायला भेटेल का मला असं विचार करतो. तिथे जाऊन मध्ये स्लाईमला हात नको लावू आता, पुसावं लागेल ना ते चांगलंच. नको लावू तू पडते बाबा तिथे.
आ आ ती पेन्सिल तुटून जाईल ना, असं नको करू. अरे दोन्ही हातांनी पकड रोनित.
सगळी कामं झालेली आहे, सगळी नाही म्हणता येणार पण बाकीची कामं झालेली आहे आणि एकटीच आहे. तर काहीतरी रिकामे कामं करायची सवय आहे मला आणि आवड आहे असं म्हणता येईल, मला या गोष्टीची आवड आहे. तर मी ना यूट्यूबवर रील्स वगैरे किंवा व्हिडिओ बघितले होते जे सध्या आता फार ट्रेंडिंगमध्ये, ज्यांना रांगोळी येत नाही काढायला तर ते विकत रांगोळी पण घेऊ शकतात, जो जे पेपरवर काढून मिळतं ती रांगोळी. तर माझ्याकडे ना ओ एच पी शीट वगैरे काही नव्हती, तर असाच कागद होता पेपर पडलेला. तर म्हटलं काहीतरी बनवावं. मी एकदा पण ट्राय केलं होतं मागच्या एका व्लॉगमध्ये ना, थोडंसं तुम्हाला दिसलं असेल टेबलजवळ की मी लोटस काढलं होतं आणि त्यावर रांगोळी टाकलेली होती, पण ते पूर्ण झालं नव्हतं, केलं नव्हतं मी, कारण तो जो कागद होता ना फार असा पतला होता, बारीक होता, तर त्यामुळे मी ते केलं नाही त्यावेळेला आणि होईल असं मला वाटत नव्हतं. पण मी जेवढं ते केलं ना वरचं फ्लावर तर ते छान झालं. तर मग मी म्हटलं प्रयत्न करायला काही हरकत नाही आणि आपण प्रयत्न करूया. तर मी दाखवते जर असलं तर कुठं गेला तो कागद रांगोळीचा, असो तो काही कागद सापडणार नाही, कुठं ठेवला आता लक्षात नाही. पण जे मी बनवलं आहे ना मी ते तुम्हाला दाखवते. पूर्ण झालं नाही आहे, मी करताना तुम्हाला दाखवलं असतं ते, पण मला असं की होईल का नाही, पहिल्यांदा करते आणि जस्ट व्हिडिओ केला आणि झालंच नाही काही तर पचका व्हायचा, म्हणून मग मी काही तुमच्यासोबत शेअर कर केलं नाही, बनवताना तुम्हाला दाखवलं नाही. पण मी बनवलं आणि मला असं वाटलं की होतं आहे थोडं थोडं, त्यावर डिझाईन वगैरे करायची राहिलेली आहे, पण तरी मी तुम्हाला दाखवते. डॅन हे बघा, हे मी पाटाच्या अवतीभोवती किंवा दाराला असं लावतात ना रांगोळीचं तोरण, ते तसं बनवलं आहे. आणि माझ्याकडं कागद आहे तर मी अजून बनवणार असंच. तर हे पाटाच्या अवतीभोवती आता रक्षाबंधन आहे तर पाट ठेवलं तर त्याच्या चारी बाजून आपण रांगोळी वगैरे काढतो किंवा काहीतरी सजवत असतो पाटावर, पाटाच्या आजूबाजूला. तर मी हे पाटाच्या बाजूला करावं आणि हे बघा खूप छान असं झालं आहे आणि रांगोळी चिटकली आहे त्याला. मी फेविकॉल आणला होता आणि त्यात थोडंसं पाणी घातलं आहे आणि डिझाईन केली आहे. एका कागदावर मी डिझाईन बनवून घेतली होती आणि त्या त्यानं मी आता हे डि त्याच्यावर कलर टाकलेत वेगळे वेगळे आणि हे तोरणसारखं बनवलं आणि हे छान असं चिटकलं आहे यावर. हे मी आत्ताच केलं आहे, हे नुकतंच केलं आहे मी, हे बनवलं आणि लगेच व्हिडिओ करायला घेतला. तर हे असं बनवलं आहे आणि मी याच्यावर ना पांढऱ्या कलरने त्याच्यावर डिझाईन बनवेल, म्हणजे ती प्रॉपर अशी छान अशी रांगोळी दिसेल आणि पाटाच्या आजूबाजूला ठेवेल. बघूया कसं दिसतंय, काय दिसतंय माहीत नाही, पहिलाच प्रयत्न आहे माझा. जर छान झालं तर मग मी अजून छान रांगोळ्या अशा बनवेल. मी ओ एच पी शीट लागते त्याच्यासाठी, त्या शीटवर बनवलं जातं हे, पण माझ्याकडं शीट नव्हती, असाच पेपर होता जो की बनवला. हे बघा, हा असा पेपर पडलेला होता ज्याची एक बाजू ना अशी चरचरीत आहे आणि एक प्लेन आहे, तर त्या प्लेन साईडला मी बनवलं आहे. बघा, तर छान आहे. आणि त्याच्यावर फेविकॉल लावलं मी, कलर टाकला आणि एक दोन मिनटं तसंच ठेवला आणि तो कलर झटकून घेतला. त्याच्यामुळे हा कलर याला लागणार नाही, हा कलर याला लागणार नाही, असं आहे. विकत कितीला मिळतं मला माहीत नाही, पण नक्कीच एवढी मेहनत आहे त्यांची, जे विकतात हे बाहेर मिळतं विकत पण, तर त्यांची मेहनत आहे, तर त्यांना खूप चार्जेस असतील याचे. तर मी म्हटलं काय मागवावं, आपण ट्राय करावं, केलं तर जमते का, आणि ते जमलं आहे तर बघूया अजून पुढे छान छान करेल. झालंच तर समईच्या स मी बघितले होते ऑनलाईन, तर त्याच्यावर ना समईला पण असं आपण रांगोळी सजवत असतो तर तसं पण असतं. तर बघू आता हे मी ट्राय म्हणून या कागदावर केलं नाही तर असं व्हायचं ओ एच पी शीट आणायची आणि ती आणून वाया जायची. असं माझ्यासोबत बऱ्याचदा होत असतं, मी गोष्टी आणते आणि त्या वाया जातात. मग मी म्हटलं पहिला ट्राय करावा साध्या पेपरवर आणि मग नंतर जर ते छान झालं तर मग मी शीट आणेल आणि त्या शीटवरून मग मी ओ समईचं म्हणा किंवा आता गणपती राहतील, गणपतीसमोरची रांगोळी कधी कधी असं होतं ना, दिवाळी दिवाळीचं तर नाही करू शकत कारण दिवाळीला ओरिजिनल रांगोळीच काढेल, ती मोठी असते आणि छान अंगणाबाहेर असते. तर पण इथं सोसायटीच्या बाहेर आपण छोटंसं असतं, आपण छोटीशीच रांगोळी काढते, तर ती जर तशी बनवून ठेवली आणि आधी तयार करून ठेवायची, आपल्याला वेळ असतो तेव्हा बनवून ठेवायची आणि जेव्हा सण वगैरे असतो तेव्हा नुसतं ठेवलं तरी होतं, म्हणजे आपलं काम वाचतं, तेवढा वेळ वाचतो. म्हणून मग मी हे ट्राय करते, बघूया आता पूर्ण झालं की मी तुम्हाला तुम्हाला दाखवते. आता मी करून बघते, त्यावर पांढऱ्या कलरने डिझाईन वगैरे करते आणि मग तुम्हाला दाखवते.
ॲक्च्युली करायला घेतलं होतं मी हे, पण पांढरा जो कलर आहे तोच नाही आहे, तो संपला आहे, थोडासाच उरलेला होता मागच्या वेळेला के कलरिंग केलं होतं त्यामुळे. तर आता अशी पण रोणीची वेळ झाली घरी यायची, तर त्याला आणायला जाते आणि येताना तिकडनं पांढरा कलर पण घेऊन येते, म्हणजे मला रांगोळी जी आहे ती कंप्लीट करता येईल. हे बघा, जेवढा होता तेवढ्या ह्याच्यात मी हे केलेलं आहे आणि हे बघा अजिबात निघत नाही आहे, अजिबात नाही. तर मी आता पांढरा कलर घेऊन येते आणि त्याच्याने मग बाकीची जी डिझाईन आहे राहिलेली ती बनवते. चला आधी त्याला घेऊन येते, वेळ झाला आहे रोणीचा यायचा. रांगोळी सकाळपासून बनवत होती, मध्ये मी गॅप घेतला, बाकीचं घरातलं आवरलं, परत रोणीचं जेवण वगैरे बाकी सगळी कामं सं संध्याकाळ झाली आवरलं, परत बाहेर गेली होती, खरं तर जेव्हा मी रोहिणीतला आणायला गेले त्यावेळेला मी ॲक्रॅलिक कलर काय आणला नव्हता, कारण शाळेतनं रोहित आला होता आणि त्याला दुकानावर जायचं परत नको वाटत होतं चालत तितकं जायला. तर मग मी पण म्हटलं की नको जाऊ दे. मग घरी आले, आवरले वगैरे आणि परत मग रोहित ट्युशनला गेला. तिकडनं आल्यावर मग मी ॲक्र ॲक्रॅलिक जो कलर आहे व्हाईट तो घ्यायला गेले आणि त्यानंतर मग मी रांगोळीचं जे आहे ते करायला घेतली आणि करून झालं आहे. आणि मी आधी फक्त समोरचंच केलेलं होतं, साईडचं राहिलं होतं. तर मग रोहिणी जेव्हा ट्युशनला गेला ना तर आजूबाजूची पण रांगोळी टाकून करून घेतलं होतं, जेणेकरून फक्त व्हाईट कलर करायचा बाकी राहील. तर आता बनवलं आहे आणि तुम्ही मला नक्की सांगा की कसं झालं आहे. हे बघा, हे रांगोळीचं बनवलेलं आहे. वाटत नाही आहे असं बघितल्यावर, असं वाटतंय कागदावर आहे, पण हे रांगोळीचं आहे. हे बघा, सगळं सामान इथंच अजून पडलं आहे आणि ही रांगोळी आहे. आणि हे बघा, वाकवलं तरी काही होत नाही आहे. आता व्हाईट कलर आत्ताच केला आहे म्हणून मग मी ते जरा हे बघा, तर अशी छान असं. आणि मी सगळ्यात सोपी डिझाईनच केली, कारण रांगोळी जी असते आपण जेव्हा काढतो त्यावेळेला डिझाईन जर थोडी चुकली तर आपण पुसून परत करता येते, पण हे कलरने होतं, ते जर चुकलं तर परत नवीन करता येणार नाही. आणि एवढं मेहनतीने बनवलं आहे म्हटल्यावर म्हटलं साधी सोपी डिझाईन घ्यायची, जेणेकरून फक्त गोल गोल करायचं राहील. आणि तेच केलं आहे, तर त्याला पण बराच वेळ लागला आणि छान अशी डिझाईन झाली आहे. मी पाटाच्या बाजूला लावून दाखवते की ते कसं दिसतं. तर हे बघा, असं दिसतंय. एवढी रांगोळी आपण पाटाभोवती काढत नाही, कारण पुसली जाते ती, बसता उठता ताट वगैरे ठेवता, पण ही अजिबात पुसली जाणार नाही आणि छान पण वाटते. तुम्ही नक्की सांगा मला की कशी झाली आहे आणि कशी बनवली आहे. मला ना असं क्रिएटिव्ह करायला आवडतं, फक्त सगळा सामान पाहिजे मग होतं सगळं. सामान नसला की मग नको. हे रांगोळी कशी काही नाही, शीट पण मी घरातलीच वापरली आहे. घरातच एक कवर होतं माझ्याकडं बुकचं, रोणीच्या मागच्या वर्षीच्या शाळेचं जे बुकचं कवर होतं तर ते मी घेतलं आणि त्याच्यापासून मी ते बनवलं आहे. आणि तर सगळ्यां कलर सगळ्यांकडे असतात घरी. माझ्याकडे ॲक्रॅलिकचे पण कलर होते, पण त्यातला व्हाईट जो होता तो थोडासा के वापरला आणि संपला, कारण आधी पण मी वापरलेला होता.
तर असं सगळं बनवलं आहे. आणि आज दीप अमावस्या होती. खरं तर दीप अमावस्येला छान असे दिवे वगैरे लावलेले असतात घरात आणि छान अशी पूजा वगैरे होते. खूप छान वाटतं. मी दरवर्षी सगळे जेवढ्या समया दिवे रांजण जे असतात ते सगळं धुवून पंती वगैरे कणकेचे दिवे सगळं लावते. छान असं सकाळपासूनच माझं दिवे त्याच दिवशी मी घासते पण, आणि त्याच दिवशी ते पूजन वगैरे होतं आणि खूप छान असं वाटतं. आणि यावर्षी सुतक असल्या कारणाने आज दीपपूजन पण यावर्षी झालेलं नाही आहे. असो, सुरुवातीला आता श्रावण आता उद्यापासून सुरुवात होते. खरं तर श्रावणाची पूजा मंदिरात जाणं वगैरे पण असतं. असो, झालं की मग नंतर पूजाला सुरुवात होईल. पण एक आहे की पूजा जर नसली ना घरात, दिवे पूजा नाही पण साधं रोजचं दिवाबत्ती जरी केलं तरी छान असतो. आणि ते नसलं की मग कसं तरी वाटतं, ऑप्शन नाही आहे. असो, तर तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा की ती कशी झाली. आणि मी जेव्हा ॲक्रॅलिक कलर घ्यायला गेली ना, तर असं असतं ना, मुलं सोबत असले, आपण स्टेशनरीच्या दुकानात वगैरे गेलं की चुना लावतातच. असं रडत वगैरे नाही तो, पण मला हट्टीपणा पण फार जास्त म्हणता येणार नाही. तो मला म्हणतो की मम्मी मी हे घेऊ का, मम्मी मी हे घेऊ का. मग असं कुठंतरी आपल्याला असं वाटतं ना की अरे मुलगा आपल्याकडं एवढ्या प्रेमाने मागतोय आणि आपण ती वस्तू जर नाही घेऊन दिली तर आपल्याला कसं तरी वाटतं. तर रोनितनं असंच जस्ट एक व्हाईट कलर घ्यायला गेली, जो की फक्त पंचवीस रुपयाला मिळतो. आणि रोनितनं मला ते त्यामध्ये एक्स्ट्रा खर्च लावला. खरं तर तो असा टॉईज वगैरे काही घेत नाही, कधीतरीच असतं. एक गाडी वगैरे, आता मागं एक गाडी घेतली होती, पण आता तो टॉईज वगैरे कधीच मागत नाही, कारण खेळतच नाही. मुलांमध्ये खेळणं असतं, त्याला कलरिंग आवडते तर कलरिंग वगैरे करत असतो. तर या थोडीफार टी व्ही बघते आणि बाकी गोष्टीला त्याला वेळच नसतो. आणि त्याला अशाच पेन वगैरे असं खेळायलाच आवडतं, त्यामुळे टॉईज वगैरे मी काही घेत नाही. पण आता त्याला एक गेम दिसला आणि तो माझ्याकडं मागितला. म्हणजे तो मित्राकडे होता त्याच्या, आणि मित्राकडे असला म्हटल्यावर स्वतःकडे पण हवाच, तर लगेच त्याने मला एक गेम पण घ्यायला लावला आणि गेम घेतला आणि खालीच मित्रांबरोबर खेळायला लागला. आणि गेम मी घरी घेऊन आले. तर हे बघ, असा वाया जाईल असा नाही आहे, पण ठीक आहे, बसून खेळता येईल. आम्ही पण सुट्टीच्या दिवशी त्याच्यासोबत तो मला नेहमी म्हणत असतो काय करू मम्मी, काय करू मम्मी, तर आम्हालाही खेळता येईल. तर आम्ही हे आणलं आहे मी त्याच्यासाठी. म्हणजे हा एक बिझनेस गेम आहे की याच्यामध्ये लुडो पण खेळता येईल, हा कसला गेम आहे हा माहीत नाही मला, क्रिकेट नवीनच आहे काहीतरी. तर हा गेम आहे हा, हे दोन गेम माहितीत मला, हे दोन गेम मी भरपूर खेळले, पण हा आणि हा गेम माहीत नाही आहे. रोनितला माहिती आहे तर तो सांगेलच मला. आणि हा महत्त्वाचा आहे बिझनेस, याच्यासाठी त्याने मला हा गे घ्यायला लावला आहे. आणि मी पण म्हटलं चला बसून खेळायला. आणि मेन म्हणजे ना हे कवर आहे, एकदम प्लास्टिकचं कवर हे केलं आहे त्याला, तर त्यामुळे मला असं वाटतं की हे खराब पण नाही होणार. कवर नसतं ना तर रोनितनं असंच लगेच फाडलं वगैरे असतं, पण याला कवर आहे त्यामुळं खराब पण नाही होणार. तर मला हा गेम त्याने घ्यायला लावला आहे, तो आल्या आल्या मला खेळायलाच लावेल त्याच्याबरोबर. आणि त्याच्याबरोबर पैसे पण आहेत, भरपूर पैसे आहेत जे की खेळायचे आहेत. हे पण अशा नोटा खरंच असल्या तर पाचशे पाच हजारच्या सुद्धा नोटा, दहा हजारची सुद्धा नोट आहे. <laughs> असो, हे काय हे आहे काहीतरी. रोहितला याबद्दल सगळं माहिती आहे, तो शिकवेलच कसं खेळायचं आहे म्हणून. तर चला आजचा व्लॉग जो आहे तेच संपवते. आणि सगळ्यांना आता श्रावण सुरू होतोय, तर श्रावण महिन्याच्या सगळ्यांना तर आजचा व्लॉग जो आहे तो इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली ते पण नक्की कमेंट करून सांगा. बाय.